जय शिवराय. आज 19 फेब्रुवारी, तर आपला पुढील हवामान अंदाज 28 फेब्रुवारीपर्यंत आपल्या राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता किंवा नाही, आपण अंदाजामध्ये आपण सांगणार आहोत. तर सर्वप्रथम उत्तर भारतामध्ये WD strong WD आलेला आहे. त्यामुळे उत्तर भारतामध्ये दिल्ली, हरियाणा, राजस्थानच्या काही भागामध्ये आज उद्या थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस सुरू झालेला आहे. म्हणजे हलक्या स्वरूपामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस आहे, हा सर्वत्र पाऊस नाही. तसंच तो उत्तराखंड, आसाम, बिहार या राज्यामध्ये देखील पाऊस पुढील 21-22ला पडण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर आपल्या राज्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि दक्षिण भारतामध्ये पाहिलं तर, आणि दक्षिण भारतामध्ये जर आपण पाहिलं एकंदर, तर दक्षिण भारतामध्ये अजून काही तशी पावसाची शक्यता नाही आहे. फक्त तामिळनाडूमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि कर्नाटकमध्ये सुद्धा पावसाची एवढे म्हणजे जास्त काही शक्यता नाही. ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये, त्याचप्रमाणे कर्नाटकमध्ये सुद्धा आहे. तर आपण नाशिक विभागामध्ये WDचा प्रभाव मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत असतो नाशिक विभागामध्ये. तर नाशिक विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता 28 तारखेपर्यंत नाही. त्यामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार, नगर या जिल्ह्यामध्ये, अमरावती विभागामध्ये जर पाऊस जर वातावरण जर पाहिलं आपण तर अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नाही आहे. विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर इथे मात्र ढगाळ वातावरण राहील आणि या ढगाळ वातावरणातून तुरळक ठिकाणी हलके थेंबट पाऊस पडण्याची शक्यता आहे. असं जोरदार स्वरूपाचा किंवा नुकसानकारक पावसाची शक्यता नाही. आता मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा वातावरण कोरडे राहणार आहे. यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास परभणी जिल्ह्याच्या 90% 90 ते 95% भूभागामध्ये पावसाची शक्यता नाही. उर्वरित 5% भूभागामध्ये थेंबटं पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पण पूर्व भागामध्येच पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये पूर्णा, वसमत या तालुक्यामध्येच आणि परभणी या तालुक्यामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. ते बी थेंबट पद्धतीचे जास्त जास्त स्वरूपामध्ये हलक्या स्वरूपाचा तुरळक ठिकाणी पाऊस, सर्वदूर किंवा असं मोठ्या स्वरूपामध्ये पाऊस नाही. बीड जिल्ह्यामध्ये एका दोन ठिकाणी पावसाची शक्यता तुरळक एकदम म्हणजेच ह्या 28 तारखेपर्यंत. आणि वातावरणचे पाहिलं तर 21 तारखेपासून बदलणार आहे. 21 तारखेला ढगाळ वातावरण बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा राहणार दिसून येईल. बीड जिल्ह्याचा जो दक्षिणेकडचा जे भाग आहे त्यामध्येच वातावरण हे दिसून येईल. बीड जिल्ह्याच्या त्यामध्ये धारूर, केज, अंबाजोगाई, परळी या जिल्ह्यामध्ये या या तालुक्यामध्येच थोडेफार प्रमाणामध्ये जास्त ढगाळ वातावरण, म्हणजे त्या जिल्ह्यातून तुलनेने या तालुक्यामध्ये जास्त, या तालुक्याच्या तुलनेने ह्या तालुक्यामध्ये जास्त ढगाळ वातावरण. तर उर्वरित बीड जिल्ह्याचं वरी आष्टी, गेवराई या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूरचा जो दक्षिणेकडचा भाग आहे त्यामध्ये कर्नाटक बॉर्डर इथे मात्र ढगाळ वातावरण दिसून येईल आणि तिथे एखाद दोन ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. तेही सोलापूरच्या पूर्व भागामध्ये, ते जे की तुळजापूर लागत जे धाराशिव जिल्ह्यामध्ये तुळजापूर आहे त्या भागामध्येच थोडेफार प्रमाणामध्ये एखाद दोन ठिकाणी थेंबटं पडण्याची शक्यता, जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. आणि धाराशिव जिल्ह्यामधील बार्शी, कुर्डवाडी या ठिकाणी थोडेफार प्रमाणामध्ये एखाद दोन ठिकाणी थेंबटं पडण्यासारखे अशा स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. अशा मोठ्या स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही, म्हणजेच नुकसानकारक पाऊस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा अशा स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा एखाद दोन ठिकाणीच शक्यता आहे, ते बी उगं तुरळक एखाद दोन थेंब पडण्याची शक्यता 21, 22, 23, 24 तारखेपर्यंत. 22पासून तर खरं तर 22लाच ढगाळ वातावरण जास्त दिसून 22, 23, 24 या दरम्यानच. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा एखाद दोन ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यामधील ढगाळ वातावरण यवतमाळचा पूर्वेच्या भागामध्ये. आणि आता उर्वरित जो महाराष्ट्र आहे त्यामध्येच नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही, आपण तसा अंदाज दिला. आता पुणे विभागामध्ये, तर पुणे विभागामध्ये पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा अंशतः ढगाळ वातावरण मिळते, पण पावसाची शक्यता नाही. कोकणामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. अशी परिस्थिती आपल्या 21 ते 22 तारखेपर्यंत, म्हणजे 21, 22, 23, 24पर्यंत ढगाळ वातावरण राहील 21, 22. आणि त्याच्यानंतर सुद्धा ढगाळ वातावरण, तर मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे. 24पासून पुढे अंशतः ढगाळ वातावरण 20, 27, 28 फेब्रुवारी. पण पावसाची शक्यता जर पाहितली तर एकूण जर पाहितलं तर आपण तर पावसाची शक्यता फक्त बनत आहे थोडीफार प्रमाणामध्ये थेंबट्या स्वरूपामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये, दक्षिण पूर्व महाराष्ट्रामध्ये, पूर्व महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये, नागपूर विभागामध्ये एका दोन ठिकाणी आणि मराठवाड्यामध्ये एका दोन ठिकाणी, एक ते दोन ठिकाणी, म्हणजे 3-4 ठिकाणी थोडेफार प्रमाणामध्ये थेंबट स्वरूपाच्या, म्हणजे क्षेत्राने सुद्धा मोठा नसेल अशा पद्धतीचा पाऊस. तर हे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.